नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पलूस इथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आज एकूण अठ्ठावीस गट पाडले. त्याच्यानंतर सेमीलासुद्धा काटाकीर लढती झाल्या आणि अ, त्याच्यानंतर मित्रांनो फायनलच्या फेऱ्याची सर्व बैलगाडा प्रेक्षकांना आतुरता होती. फायनलला सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे, अ, सर्वच टॉपच्या गाड्या मित्रांनो फायनलला आल्या होत्या. त्याच्यामुळे फायनल बघण्यासारखा होता. या फायनलमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत होता कारुंडेचा चिक्या, विरुद्ध होता तो सम्राट आणि राजा घरचा साज. आणि मित्रांनो या फायनलमध्ये बाजी मारली ती छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि कारुंडेच्या चिक्याने आणि एक नंबर पटकावला. आणि या पृथ्वीराज केसरी मैदानाची एक नंबरची अ, मानकरी ठरली ती लखन आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही गाडी. जबरदस्त अशी गाडी प पळाली. गाडीवरती बसले होते आठील ड्रायव्हर तामखडा, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच सम्राट आणि राजानेसुद्धा चांगली अशी फाईट दिली, अ, त्यामुळे त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच फायनलमध्ये राहिल्या सर्व नदींचे खूप खूप अभिनंदन. चला तर भेटूया.